भावा बहिणीनं, आईचा जुना व्हिडिओ बघितला, ती किती तर पडत होती, इतकी भीक मागत होती, भीक मागत होती, भीक ती माफी मागत होती, हातपाय जोडायची, पाया पडायची. भूक नाही मला, भूक नाही मला भावा बहिणींनो. माझ्यासाठी नाही, पण माझ्या आईसाठी मला वाईट वाटते. जगली असती ती मरायसारखी नव्हती आणि ती मेली पण नसती, ती मेली पण नसती, ती जगली असती. पण टेन्शन देऊन देऊन तिला मारली. नाही सुनीता ताई, ऍडमिट होऊन इथं कोण मला आव्या कोण बघितलं असतं. त्यांच्याशी आता बोलू नको, शांत राहा. त्याला कितीही झालं तरी तुमचीच गरज लागते पूनम. हो राखी ताई.
बघा की आई मरेपर्यंत भीक मागत होती. आई मरेपर्यंत भीक मागत होती, मरेपर्यंत हातपाय पसरायची. सुखाने मिली नाही ती, सुखाने नाही मेलेली ती. जगली असती ती आता सध्या आमच्यात असती. ते लय आक्रीत झालंय माझ्या आईवर पण लय. तरी ती सांगायची, तिचा व्हिडिओ बघा तुम्ही मागलं जाऊन, नक्की तुम्हाला कळेल. सारखी रडायची, भाऊ बहीण म्हणायची की हे सारखी रडते, सारखी रडते, कारण की रडायसारखंच होत. सारखं टेन्शन तिच्या डोक्याला होतं, सारखं टेन्शनमुळे गेली, मिली ती मिली, जीवांशी गेली, जीवांशी. आणि ती मेल्यावर माणसाला आनंद झाला, आनंद झाला माणसाला. हो, केली होती मी पोलीस कंप्लेंट. पोलिसांनी मला घरी लावून म्हणलं की मी आम्हाला कारवाई करायची, तुम्ही जावा पुढं. मग काय केलं काय माहिती.
दोष कोणाचा होता आणि कुणाचा नाही तुम्हाला नाही माहिती. ऑन कॅमेरा माझं दाखवलं गेलं आणि ऑफ कॅमेरा मला मारलं. ऑन कॅमेरा वेगळं दाखवलं गेलं आणि ऑफ कॅमेरा वेगळं दाखवलं, वेगळंच केलं. मला मारलं लिहून हो, हे सगळं सुजलंय माझं, दिसलं का? तिथं सुजलंय, इकडं सुजलंय, इथं मार लागलाय मला, इकडच्या कानात रक्त निघतंय माझं. घेऊ दे हात धुवून, त्याची परफेक्ट तर होणार, होणार, नक्की होणार. माणसाने जरी हे केले ना तर वर्ण परमेश्वर बघणार असं त्याची फेड होती, सूट समेत होती. त्यावेळेस आपल्याला बघू वाटत नाही असं. त्या पिंका वहिनीनं भाकरी केली ती घेऊन यायचं आणि मम्मी कोण कालवण आणि वांग्याचं काय का जेवायचं आणून दे की मग भाकरी आणि जेवून जा की. चपाती आहे की चपात्या मटकीच कालवण. रातचं किती वाजले ते?
तिथं लक्ष्मी बसवायचं या.
काय?
लक्ष्मी तिथं बसवायचं या.
एंड म्हणजे?
येड कसलं असतं उघड जाय का ना लक्ष्मीचा.
हम्म.
आज दिवशी ते लागतं, करायला लागतं, येड बसवायला लागतं.
आता नाही मदत करायची कुणालाच. रक्षाबंधन सुद्धा करा. काय गरज नाही रक्षाबंधन राखी म्हणून बांधायची. कुणाचा भाऊ, कुठला भाऊ? मास्टर माइंड सगळा झाला. हा, नक्कीच भेटणार. नाही, दाजीला नाही सांगितलं. तुमच्या दाजी माहिती. आता मी 21 तारखेला जाणार होते तुमच्या दाजीचा मला सकाळीच फोन आला होता.
बहीण मला म्हणतात ना, आले माहेरला. म्हणजे काय झालं का सांग ना. माझा विषयच नव्हता काय विषय पुनम ताईचा आणि त्यांचा होता फोनवर चाललेला, पण ती मला मध्ये घेतली. ए माझ्यासमोर कुणाचं नाव पण घेऊ नको, त्यांची लायकी पण नाही माझ्यासमोर नाव घ्यायची. आज बहिणी भाऊ एकमेकाला मारता, परत गोड होता. मी तर असल्या भावांचे तोंड बघून. आता नाही की आता नाही. मी इथपर्यंत केस पर्यंत, कोर्टापर्यंत ही पाऊल उचलाय म्हटल्यानंतर नाही विचार करा मी बोलले का नाही. पोलिसांनी सांगितलं समजून. काही असो तोपर्यंत माहेर नाही कोणाचं नसतं.
तिथं काय आणायचं मग?
भाकर आणि कालवण आणि मम्मी वांग्याचं. हो, स्वामी समर्थ आहेत आपल्या पाठीशी.
रुमाल ते झालं का?
हम्म?
रुमाल
रुमाल कोण कोण चाललंय वाजवायला?
ते चालू आहे.
नाही जेवली सुनीता ताई.
ते चालू आहे.
तेवढं घेऊन आहेत की माझ्याकडे व्हिडिओ आहेत. माझ्याकडे सगळं व्हिडिओ आहेत. डोकं हे लय दुखायला लागलंय भावा बहिणींनो माझं. ते दाखवतील की, ते दाखवतेली, दाखवलं त्यांनी. ऑन कॅमेरा एक दाखवलं आणि ऑफ कॅमेरा एकच की. दीदी जे मेरा पे मैसेज भी कर दिया कीजिए प्लीज. योगिता शानी अच्छे तऱ्हेचे राहू नकोस, ते तुला नीट राहू देणार नाही. तुझ्या घरी जाते, मुद्दाम भांडणं काढते ती. मला दवाखान्यात जायचं होतं भावा बहिणीने 21 तारखेला. मी तर जाणारच होते, पण आता मी नाही हलणार. इथंच राहणार, इथंच, इथं राहणार, नवऱ्याच्या घरी राहणार. दाखव हा कसा बायांवर अत्याचार करतोय, कळेल त्याला. हा कोणाचा भाऊ आणि कसला भाऊ, वैरी असलेला बरा. काय झालं? हा
भांडं
भांडच नाही ती म्हणा, घासायची होती ती घासली ना.
वहिनी म्हणल्या भांडं द्या घेऊन या.
मम्मीच्या हातात ना भांड. कुठल्या वहिनी म्हणली? रोहिणा वहिनी कोण कालवणार नाही ना, जेवण नाही केलं, करायचंय.
ना माझ्या आई वडिलाचं घर आहे, मी शॉक न राहणार, बिनधास्त राहणार इथं. हो, गोळ्या घ्यायच्यात. मी आज ह्या दवाखान्यात पण गेली होती. इकडं माझ्या मार लागलाय हो का, हे सगळं सुजलंय माझं, हे सुजलंय, इथं सुजलंय माझं. इथं बुक्या घातली त्या डोक्यात, इथं टिंगुळ आलाय माझ्या. म्हणजे मला आधीच मेंदूच्या गोळ्या चालू आहेत त्या, माझ्या डोक्यावर मार, डोक्यात मार दिलाय माझ्या. पण असू द्या, होईल ती बघल ते नक्कीच. साप कसा उलटी मारतो, साप असा उलटी मारतो का नाही, तशी सेम स्टोरी आहे. हा, दवाखान्यात गेली होती की मी. डॉक्टर मला म्हणलं की 3 दिवस ऍडमिट व्हा, मला इथं मेंदू मार लागलाय माझ्या डोक्यात. प्लॅनिंग तीच आहे ना, जसं आईला ही केलं ना, आईला बसावली, आता माझ्या मागे लागले ते. आई तर काय तिच्या मरणाने मेलेली नाही, असं टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन मेली ती. भाकरी कोणाची आणली? पिंका वाहिनीकडनं. कालवण होतं की त्यांच्यात पण? कालवण.
डॉक्टर सांगितले.
कालवण पण आणखी.
म्हणजे त्यांचं मम्मी
मम्मीकडून कालवण आणि त्यांनी बी ठेवलंय कालवण. आ? मग सांगितलं होतं की तू नीट ऐकलंच नाहीस. धर, आणि ही चुलत भाऊजाईनं भाकरी केली या आणि ही चुलतेनं कालवण दिलंय वांग्याचं. मी सकाळच्या चपात्या होत्या, तीन चपात्या, मटकीचं कालवण.
योगिताई खूप वाईट. मग हे पोरगी माझ्याकडे येते, ह्या पोरीला सुद्धा दम देते ती माझ्याकडे यायचं नाही म्हणून. ही लेकरू आहे, लेकरू आल्याशिवाय राहतंय का? जा माय रे, तुला मारतेली, जा आपलं तिकडं घरी जा. जा बाया जा.
नाही.
नको आमच्या हे.
नाही, नाही, नाही. नाही म्हणल्यावर नाही. नाही म्हणल्यावर नाही.
बघा हे पोरगी येते इकडं माझ्याकडे. जा घरी.
नाही.
त्याला हाकलून लावलं तर ते घरी जात नाही. जा तुझ्या आई बापाकडे.
नाही.
नको येऊ आमच्याकडे, नाही तर तुला मारते मी. जा.
नाही. नाही. नाही जाणार.
हा, मी इथंच राहणार आहे आता.
काय काय म्हणली? काय म्हणली सांग की.
हा, बरोबर आहे. म्हणून हे मुद्दाम जे भांडणं केले ते ना, हे कशामुळे केले ते? अडचण, अडचण होती लय मैदाळी. हा, रडायची काय? बघा की तिचा व्हिडिओ बघा की पहिलं जाऊन आईचं. पण आई लय घुट घुट मरत होती. आईनं लय घुट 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 लॅक लॅक करून घुट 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 मेली. पण आई होती म्हणून मी आजपर्यंत मी पण गप्प होती. पण जितका अत्याचार होईल ना त्याला परत थोडं उत्तर मी देणार. मग लोकांनी चांगलं म्हणू द्या किंवा वाईट म्हणू द्या, लोकांनी चांगलं म्हणू द्या किंवा वाईट म्हणू द्या, परत थोडं उत्तर द्या. हा? जेव की. जेव. तिला म्हणलं जा, मारतेली तुला, म्हणतेली जाय नाही.
परफड उत्तर देणार मी, परफड भावा बहिणींना. मला पोलिसांनी समजूनही सांगितलं हो, मी दवाखान्यात आवडत गोळ्या कुठे गेल्या? आणि माझं इडिओ दाखवत होती, माझं इडिओ, आणि मला कॅमेऱ्याच्या आड मला मारलं ते गेलं कुठं? आणि माझं 11,500 रुपये आहेत, पण नाही होऊन पडली ती व्यक्ती. माझं 11,500 रुपये आहेत चोळ सोडून. माझं गळ्यातलं घाण ठेवलं ते मी सोडवून आणलं होतं. पूनम ताईच्या नवऱ्याकडे हे केलं होतं, गट काढलेला. पण असू द्या, बुडवू द्या. कष्टाचं बुडावलेलं कधी जाया जात नसतं. लय पैसे बुडावले तर ते आईचं सुद्धा किती माहिती घ्यायचं आणि द्यायचं नाही. पैशासाठी तर हे सगळा खेळ केला होता. ते गोळ्या दिल्या त्या मला.
गुलाबी आईच्या सारखी, आईच्या सारखी.
ही गोळ्या मला दिलेल्या आहेत डॉक्टरने. मला तिथे ऍडमिट व्हायला सांगितलेलं होतं 3 दिवस. पण म्हणलं आता आव्या काय करायचं?
काय?
मटकीचं कालवण नाही का? किती फोन तुला फोन केला होता आण म्हणून लिमगावरनं काहीतरी. हो, तुझा डबा पण तसंच आहे नाही का? आव्या तर जेवला सुद्धा नाही हो का? आता जेवण हो का त्याला सकाळी मी कामावर डबा दिलेला हाय असा घेऊन आला होतो हो का? अरे देवा, होतं होय चपात्या आणि हे आणि हो का? हाय का? हाय असं त्याचा कालवण डबा इथला नाही ना कालवण नसेल इथलं. नाही ना इथलं. बघू बरं इकडं.
हॅलो, ऐक की.
तमाने.
घरापाशी या.
मला मदत वय मदत मला लागेल की. तुमचा भाऊ पोलीस आहे का? बरं बरं, चालतंय. मला मदत ज्यावेळेस लागेल ना त्यावेळेस मी नक्की सांगणार. हो ताई, तिथेच राहतो, तुझ्या आईचं घर आहे, घाबरू नको त्या. माझी काय गरज, मी नाही घाबरणार कुणाला. माझ्या आईचं घर आहे, इथंच राहणार मी. हो, तसंच झालंय. हो, माझ्या आईचं घर आहे, मी राहणार. आई भिवून भिवून राहत होती आई. थोडे दिवस पूनमकडे राहा, पोरीमध्ये मन रमेल. हा, जायचंय की आता शिवण्याच्या बड्डेला जाणार आहे मी.
पोलीस स्टेशनला काय झालं? पोलीस स्टेशनला सांगितलं पोलिसांनी समजून मला सांगितलं आणि पोलीस मला म्हणलं की ताई, म्हणजे तुम्ही जावा घरी, आम्हाला काय काय ती हे करायची या. काय काय कारवाई करायची का असं काहीतरी म्हणलं. काय म्हणलं रे पोलीस?
पांडवा.
हा.
पांडवा.
कारवाई नाही, आम्हाला कारवाई का काहीतरी म्हणले, आम्हाला विचारपूस करायची आहे. असं तसं.
कोणाच्या बाबांना कारवाई मारायची.
जेव की.
काम पुढे आलं तरी.
अहो, जेव की, जेवून जा की.
तर तुला माहिती आहे?
आहे का? आता एवढं नाश करायचं का रे पाणी आले?
नाश्ता करतो तुला चौथी आलं मी.
काय जेवता जेवता निघाला हात. कोण आहे त्या? जेवू दे की म्हणा.
अरे,
या का?
जेवली जेवली म्हणलं, जेवायला बसलाय म्हणलं.
हा, जे तेच म्हणलं की जेव.
ते सकाळचं चालतं नियोजन, पण ते संध्याकाळचं काय असतं वाटतं, ते कार्यक्रम थोडासा अर्धा एक तास मला.
होय का?
हा.
त्याला म्हणलं जेवून जा.
हा.
तुमचं झालं का जेवण?
जेवण झालो, मला फोन आला की त्यांचा मी आपल्या तिथंच आहे घरी.
होय. काम काय बंद आहे का काय?
आज म्हणून काम जरा घरचं चालू आहे माझं बी आता.
होय, किती दिवस?
अजून 2-4 दिवस आहे घरचं चालू.
होय.
हा.
काय म्हणलं, काम आहे काम आहे ना तुमचंच.
काय घरचं चालू आहे जरा थोडंसं माळव्याचं झालंय.
होय का?
पाहुणा आलते का?
हा.
पाहुणा आलते?
नाही.
नाही ना, पाहुणं नाही आलं.
होय.
हा.
काय बोलते नाही.
आधी नवी घेतली का परत?
नाही, पहिलंच नाही.
आता एक माणूस होता
नाही ना, तू कुठे सांगते पहिले. मग एकटा काय करता?
बरोबर आलाय का?
आलं.
हो काय?
काय म्हणलं बरोबर?
नाही, ती म्हणली त्याला लागली.
जेवण करायचंय की मला. ते पण आलं जेवता जेवताच निघाला होता, त्याला आले ते हलकी दमाने जेवण. तिथं जेवण आहे का तिथं?
जेवण जेवतेच की नाही तेवढं असं की मला.
पण आहे का तिथं जेवण? ते म्हणतो हाय जेवण. त्यानं काय झालं, सकाळी त्याला कामावर डबा दिलाय, जेवला पण नाही, ते हाय असाच आलाय डबा घेऊन. हा.
जेवतो.
त्यामुळे मग म्हणलं की खाऊ.
काटा कसला आहे, वजन काटा काय?
ते आणलं होतं असंच तिथलं.
हा.
वजन करायला आणलं होतं.
बस मला म्हटलं मी ते ते दुसरा.
आम्ही वाजवाय चाललाय वाजवायला. त्याला वाजवायचं काम आलंय तर तिकडे चाललाय वाजवायला. मी पण जेवण करतो का, ते जेवण आणून ठेवलंय हे का. आणि तिकडे जेवतोय आधी. तर असू दे, मी जेवण हे करून येते. लाईव्ह येते नक्की, मग बोलू आपण परत.